ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय. परम पूज्य गुरु महाराज की जय. हरे कृष्णा. भक्तिमय जीवनामध्ये वाटचाल करत असताना किंवा परमार्थामध्ये जीवन जगत असताना सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे भगवंतांनी जे भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की मम माया दुरत्तया, हे अर्जुना तीन गुणांनी बनलेली जी माझी माया आहे ही तरून जाण्यासाठी किंवा या मायेला ओलांडून पलीकडं जाणं हे अतिशय दुष्कर असं कार्य आहे, अतिशय कठीण कार्य आहे. मात्र जो मला शरण येतो तो काय करतो, माया मेताम तरंती ते, तो या सहज मायेतून पलीकडं जातो. थोडक्यात भगवंताची भक्ती किंवा परमार्थ किंवा अध्यात्म म्हणजे हे मायेच्या विरोधात असलेलं युद्ध आहे. या मायेच्या विरोधामध्ये युद्ध करून या मायेच्या तावडीतून सुटून आपल्याला भगवंताच्या चरणाची प्राप्ती करायची आहे, हा परमार्थ आहे. मात्र आजकाल आपण असं पाहतो की काही परमार्थाच्या कार्यक्रमामध्ये म्हणजेच कीर्तनामध्ये, प्रवचनामध्ये, कथेमध्ये या मायेतून सुटण्याची युक्ती शिकवण्यापेक्षा मायेतून बाहेर पडण्याच्या दृष्टीनं मार्गदर्शन करण्यापेक्षा उलट या मायेमध्येच अडकून टाकण्याच्या गोष्टी सांगितल्या जातात. मोठमोठे प्रसिद्ध कीर्तनकार हभप ते काय म्हणतात, आई माझी मायेचा सागर. हो, आईवडिलांचे आपल्यावर खूप उपकार आहेत, आईवडिलांचं आपल्यावर खूप प्रेम असतं, आपण देखील आईवडिलांचा आदर केला पाहिजे, आपण देखील आईवडिलांची सेवाच केली पाहिजे, याच्यामध्ये अजिबात संशय नाही, प्रश्नच नाही. आणि जो भगवंताचा भक्त आहे, जो वैष्णव आहे, तो तर किड्यामुंग्यांचा सुद्धा आदर करतो, प्रत्येक प्राणीमात्राचा आदर करतो, आपल्याकडून कुणालाही त्रास होणार नाही याची नेहमी काळजी घेतो. खरा भगवंताचा जो भक्त आहे किंवा जो वैष्णव आहे तो. आणि त्यामुळे जो भगवंताची भक्ती करत आहे, जो वैष्णव आहे, तो स्वतःच्या आईवडिलांची काळजी घेणार, आईवडिलांची सेवा करणार, हे करायलाच हवं. मात्र खरा परमार्थ भगवंतावर प्रेम करणं हा खरा परमार्थ आहे. आई माझी मायेचा सागर, हो आई माझी मायेचा सागर आहे, मात्र या मायेच्या सागरातून बाहेर पडणं याच्यासाठी परमार्थ आहे. खरा परमार्थ वेगळा आहे.
हा काही आपला सध्याचा पहिलाच जन्म नाही. असे अनेक अनेक जन्मामध्ये प्रत्येक जन्मामध्ये आपले वेगवेगळे मातापिता झालेले आहेत. आपण कुत्रा होतो तेव्हा एखादी कुत्री आपली आई होती, आपण बैल होतो तेव्हा एखादी गाय आपली आई होती, आपण मांजर होतो तेव्हा एखादी मांजर आपली आई होती, आपण माकड होतो तेव्हा एखादी माकडीन आपली आई होती. अशा 84 लाख योनीमध्ये फिरून फिरून हा दुर्लभ मनुष्य जन्म आता आपल्याला मिळालेला आहे. आणि या मनुष्य जन्माचं सर्वात मोठं शेवटचं आणि सर्वश्रेष्ठ उद्दिष्ट काय आहे? भगवंताची प्राप्ती करणं आणि पुनरपी जन्मा येणे नाही, पुन्हा कुठल्या मातेच्या गर्भामध्ये न जाणं, पुन्हा अशा प्रकारचा भौतिक देह धारण न करणं, म्हणजे या जन्ममृत्यूच्या दुःखातून, या जन्ममृत्यूच्या चक्रातून बाहेर पडणं आणि भगवंताच्या धामाची प्राप्ती करणं हा मनुष्य जन्माचा उद्देश आहे आणि याच्यासाठी परमार्थ आहे. माझी आई माझ्यावर किती प्रेम करते, माझे वडील, माझी आई, माझा भाऊ, माझी बहीण, माझी बायको, माझी मुलं, अरे हा तर प्रपंच आहे. आवाजाचे जादूगार विनोदाचार्य, सुंदर आवाज आहे, मग सुंदर आवाजामध्ये आई माझी प्रेमाचा सागर, आई माझी मायेचा सागर, बापाचे आपल्यावर किती उपकार असतात, आईचे आपल्यावर किती उपकार असतात. खरं तर हा परमार्थाचा भाग नाही. परमार्थ काय आहे? कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, जसं संत तुकाराम महाराज म्हणतात. त्या भगवंतावर प्रेम करणं, भगवंताची आसक्ती जडवणं, जसं की भगवंत म्हणतात मनमना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु, तुझं मन माझ्या चरणी लाव. त्या भगवंताच्या चरणी मन लावणं, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन नावाचा मोगरा ईश्वराच्या चरणी अर्पण करणं आणि पुनरपी जन्मा न येणं, पुन्हा जन्माला न येणं, म्हणजे पुन्हा कोणत्या आईच्या गर्भामध्ये न जाणं, पुन्हा कोणत्या हाडामासाच्या शरीराला स्वीकार न करणं, याच्यासाठी परमार्थ आहे. मात्र सध्या हा जो आपल्याला जन्म मिळालेला आहे, या जन्मामध्ये या शरीराला जन्म देणारी ही माझी आई, ही माझा बाप, हा माझा भाऊ, हा माझी बहीण, याच्यामध्येच गुंतून पडणं हा खरा तर प्रपंच आहे. हे खरं तर मोह मायाजाळ आहे आणि या मायेतून सुटण्यासाठी परमार्थ असतो. मात्र आज काही मोठमोठे कीर्तनकार, प्रवचनकार, कथाकार याच्यामध्ये पण कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये भगवंताच्या भक्तीचं महत्त्व सांगायचं सोडून हे आई माझी मायेचा सागर, खरं ती देशभक्ती असेल, आईवडिलाची सेवा असेल, या गोष्टी चांगल्या आहेत. सुसंस्कृत मनुष्याचं ते काम आहे किंवा एका सभ्य समाजाचं ते लक्षण आहे. आईवडिलांची सेवा केली पाहिजे, समाजसेवा, देशभक्ती वगैरे ठीक आहे. मात्र खरा परमार्थ याच्यापेक्षा वेगळा आहे. आपण हे शरीर नाही, आपण भगवंताचे शाश्वत अंश आहोत आणि अशा प्रकारचा भौतिक देह पुन्हा न धारण करणं आणि आपल्या मूळ खऱ्या शाश्वत सिद्ध अवस्थेची प्राप्ती करणं याच्यासाठी परमार्थ आहे. आणि त्यामुळं ज्याला खरी भगवंताची प्राप्ती करायची आहे त्यानं तुकाराम महाराजांचा आदर्श घेऊन वाटचाल केली पाहिजे. परमार्थ एक वेगळी गोष्ट आहे आणि सुविचार ही एक वेगळी गोष्ट आहे. आणि त्यामुळं प्रयत्न हाच परमेश्वर, रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा, समाजसेवा हीच ईश्वरसेवा, आईवडिलाची सेवा हाच धर्म किंवा हीच ईश्वरसेवा, हे सुविचार आहेत. मात्र खरा धर्म काय आहे? सवय पुंसाम परो धर्म यतोर्भक्तीर अधोक्षजे अहैतुकी अप्रतिहता यात्मा सुप्रसिद्धती. त्या भगवंताची अखंड आणि हेतुरहित भक्ती करणं हा खरा धर्म आहे आणि त्या धर्माचं पालन केल्यानंच एखाद्याला भगवंताची प्राप्ती होऊ शकते आणि हा खरा परमार्थ आहे. नाहीतर माझी आई, माझा वडील, माझे भाऊ, माझी बहीण हे प्रत्येक जन्मामध्ये चालूच आहे. हाच संसार आहे, हीच मोहमाया आहे. आणि त्यामुळे या मोहमायेतून, या मायेच्या सागरातून बाहेर कसं पडायचं याला मार्गदर्शन, असं याचं मार्गदर्शन करणं समाजाला हे खरं तर कीर्तनातून, प्रवचनातून करायला पाहिजे. मात्र काही कीर्तनकार आज या गावाला कीर्तन, उद्या त्या गावाला कीर्तन, परवा दुसऱ्या गावाला कीर्तन, आणि कीर्तनामधून काय, आई माझी मायेचा सागर, वडील माझे प्रेमाचा आधार. हो, आई वडील या मोहमायेतून आपल्याला सुटायचे. तुकाराम महाराज म्हणतात, बरे झाले बाईल मेली देवे माया मुक्त केली, माया माता मेली मज देखता तुका म्हणे हरली चिंता. या अभंगाचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. आणि या नात्यागोत्यामध्ये जास्त अडकून न पडता भगवंतावर प्रेम करणं हा खरा धर्म आहे. कारण ज्या ठिकाणी आपलं मन गुंतलेलं आहे, अंतकाळी मृत्यूच्या वेळी किंवा या शरीराचा त्याग करत असताना आपल्याला त्या गोष्टीचं स्मरण होईल. आयुष्यभर ज्या ठिकाणी आपलं मन गुंतलं आहे त्यानुसार आपल्याला पुढच्या देहाची प्राप्ती होईल. आणि म्हणून अंतिम समय भगवंताचं स्मरण व्हावं याच्यासाठी आयुष्यभर भगवंतावर प्रेम कसं विकसित करता येईल याचा अभ्यास करणं आवश्यक आहे. आणि म्हणून प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळी आपण या सांसारिक जीवनामध्ये जगत असताना असं नाही की घरदार सोडून द्यायचं आहे, घरदार प्रपंच वगैरे सर्व काही सांभाळायचं आहे, कर्तव्य म्हणून सर्व कर्म करायचे आहेत. मात्र खरं प्रेम हे फक्त भगवंतावर करायचं आहे. आणि जेव्हा आपण फक्त मेरे तो गिरधर गोपाल दुसरा न कोई अशा अवस्थेपर्यंत जाऊ आणि खऱ्या अर्थानं भगवंताची आपल्याला आसक्ती लागेल, हरिनामाची आसक्ती लागेल. कारण हा जो मोह मायेचा सागर आहे, या मायेच्या सागराला ओलांडून पलीकडं जाण्यासाठी उपयोगी पडणारी नाव किंवा उपयोगी पडणारी जहाज म्हणजे हरिनाम आहे. या हरिनामाच्या जहाजेचा वापर करून आपण या मायेचा सागर ओलांडून पलीकडे जाऊ शकतो. आणि म्हणून आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की आई, वडील, भाऊ, बहीण हे सर्व नाती गोती ही काही या जन्मामधली मिळालेली पहिलीच नातीगोती नाही किंवा सध्या आपण ज्याला आपली आई म्हणतो, ज्याला आपण वडील म्हणतो, खरं तर हे शरीराचे माता पिता आहेत, शरीराचे आई वडील आहेत. आणि आपण म्हणजे शरीर नाही, आपण आत्मा आहोत. हाडामासाचा हा पुतळा म्हणजे आपण नाही. आपण कोण आहोत? भगवान स्वतः म्हणतात, ममैवांशो जीवलोके जीवभूता सनातना मनषष्ठानी इंद्रियानी प्रकृतीस्थानी कर्षिती. आत्मा हा जीवात्मा भगवंताचा शाश्वत अंश आहे आणि त्यामुळे आत्म्याचे खरे मातापिता हे परमात्मा किंवा भगवंत आहेत. आणि त्या खऱ्या मातापित्यावर प्रेम करणं किंवा त्या खऱ्या मातापित्याची प्राप्ती करणं हा खरा परमार्थ आहे. या नातागोत्यामध्ये आई माझी प्रेमाचा सागर, मायेचा सागर, म्हणून त्या मायेच्या सागरामध्ये समाजाला बुडवून मारणं याच्यासाठी परमार्थ नाही, तर या मायेच्या सागरातून कसं सुटायचं याच्यासाठी परमार्थ आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.